पाऊस, पाऊस, पाऊस. सकाळ, दुपार, संध्याकाळ सारखा असा पाऊस चालू आहे. तर 3 दिवस झाले पाऊस काय उघडायचं नावच घेईना. तर आता संध्याकाळचे 5-5:30 वाजले, मुलींची शाळा सुटली आहे आणि पावसामुळे बस काही इकडे आली नाही, त्याच्यामुळे त्यांना ती गाडी चालली आहे न्यायला, म्हणजे आणायला चालली आहे. तर बघू शकता पाऊस 3 दिवस झाले काही उघडायचं नाव घेईना. आणि तुमच्याकडे पण पाऊस चालू आहे का मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आमच्याकडे खरंच खूप असा बुरबुर सारखा पाऊस चालू आहे. ऊन सूर्याने ते काय अजून दर्शन घडवलं नाही इकडे 3 दिवसापासून. आणि बघू शकता इकडे रिमझिम असा सलग सलग पाऊस चालू आहे. पण आमची शेतीची कामं उरकली होती ना, त्याच्यामुळं आता आम्ही खरंच खूप निवांत झालेलो आहो. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल, झटपट अशी शेतीची कामं केले, त्याच्यामुळे टेन्शनचं काम नाही आहे. पण सारखा असं कंटिन्यू जर आला तर शेतीच्या पिकांचं पण नुकसान होऊ शकतं, कारण की पाणी साचलं तर कपाशी वगैरे अशी पिवळी पडायला लागतात. तर ज्या लोकांची शेतीची कामं राहिले ते खरंच आमच्याकडे खूप टेन्शनमध्ये आहेत. म्हणजे काहींचे राहिलेत, काहींना लेबर भेटलं नाही वगैरे वगैरे, खूप असतं काही समस्या. पण आता या पावसाने थोडंसं उघड झाप म्हणजे किंवा ऊन पडायला पाहिजे किंवा मग थोडा पाऊस पडायला पाहिजे, असं असलं तर काही नाही वाटत. पण सारखा पाऊस म्हटलं का मग पिकांचं पण नुकसान व्हायला लागतं ना. आणि आता खरंच असं वाटतं की पाऊस उघडावा म्हणून. बघू शकता किती असं पाणी साचलंय. सारखी रिमझिम चालू आहे, सारखी पाणी जिरतंय इथे, त्याच्यामुळे इतकं काही तुम्हाला दिसत नाही. तर आता संध्याकाळच्या वेळेस मस्त असा चहा घेतलाय. तर संध्याकाळी पावसाच्या वातावरणात आमच्याकडे जी गाय आहे ती व्याली, म्हणजे तिला कारवड झाली, म्हणजे गाय झाली. तर बिचारीला खरंच खूप त्रास झाला पावसामुळे आणि डॉक्टरला वगैरे बोलवलं होतं, तर तिला अशी कारवड झाली. तर आता संध्याकाळी आमच्याकडे अभिषेक होता ना, त्याच्यामुळंच दुपारीच जेवण झालेलं होतं. तर इकडे फक्त इडली आणि सांबार असंच बनवायचं होतं, अगदी लाईटलीच जेवण करायचं होतं. तर त्याच्यामुळे इकडे अशी झटपट इडली आणि सांबार बनवलं मस्तपैकी. इडली अशी लुसलुशीत झालेली होती, खूप छान झालेली होती. आणि सांबारला जितक्या भाज्या होत्या तितक्या घातल्या, कारण की ह्या दिवसामध्ये काही शेवग्याच्या शेंगा वगैरे नाही इतक्या मिळत. तरी पण खूप छान असं सांबार झालेलं होतं. आणि बाकीचं थोडीशी बनवली आणि काही इकडे एक भांडं लावलेलं होतं. तर मस्त असं संध्याकाळचा बेत झाला. आणि आता रात्रीचे 9-9:30 वाजले, तरी पण पाऊस काय उघडायचं अजिबात नाव घ्यायना. तुमच्याकडे सुद्धा असला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता व्हिडिओची एंडिंग येथेच करू. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.